नमस्कार, मी मानसी आणि let's cook with मानसीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे खवय्ये? तर आज आपण कोकणातली स्पेशल Shahalya chi bhaji बनवणार आहोत. खूप भन्नाट लागते ही भाजी. तुम्ही एकदा बनवलीत तर नेहमी बनवून खाल अशी भाजी आहे ही. तर चला पटकन वळूया तयारीकडे. भाजीच्या वाटणाकरता मी इथे खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आहे हे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. थोडंसं तीळ घेतले आहे थोडेसे, कोथिंबीर, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं आणि लसूण घेतलेले आहे, दगडफूल थोडंसं, 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, तमालपत्र, खसखस, वेलदोडे, जिरे, दालचिनी आणि लवंगा. कढईमध्ये मी तेल ॲड करते. तेल गरम झाल्यानंतर जिरं ॲड करून घेतलेलं आहे, दालचिनी ॲड केली आहे, वेलदोडे ॲड केलेत, लवंगा, तमालपत्र आणि खसखस, सोबतच दगडफूल पण ॲड करून घेतलेलं आहे मी. हे 2 मिनटाकरता व्यवस्थित परतून घेऊया. आलं आणि लसूण मी ॲड करून घेतलेलं आहे. मिरच्या या कमी तिखट मिरच्या आहेत म्हणून मी 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तीळ थोडंसं ॲड करून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा ॲड करूया. 2 मीडियम साईजचे कांदे मी व्यवस्थित कापून घेतलेले आहेत बारीक आणि ते ॲड केलेले आहेत यात. मीठ टाकल्याने कांदा पटकन शिजतो म्हणून थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. कोथिंबीर थोडीशी ॲड करूया. आता हे वाटण नीट परतून झाल्यानंतर एका भांड्यात काढून घेऊ, जेणेकरून ते थंड होईल. आता गॅस बंद करून घेते मी आणि एका भांड्यात काढून घेते हे सगळं. आपण जे सुकं खोबरं घेतलं होतं ते 1-2 मिनटाकरता व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून मिक्सरमधनं पटकन बारीक होईल. हे खोबरंसुद्धा त्याच भांड्यात काढून घेते मी, ज्या भांड्यात मी वाटणाची तयारी करून ठेवली होती. दोघंही एकत्र करून घेऊ आणि मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मी छोट्या भांड्यात बारीक करते म्हणून थोडं थोडं बारीक करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यात पण हे बारीक करून घेऊ शकता.
जोपर्यंत हे मिक्सरमधनं बारीक होतं आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. थोडंसं शहाळ्याचंच पाणी मी यात ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित बारीक करून घेते आहे. आता भाजी फोडणीला घालू. त्याकरता मी 3 नारळाची मलाई काढून घेतलेली आहे, एक कांदा कापून घेतलेला आहे, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ, नारळाचं पाणी आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते, हळद आणि तिखट. कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं आहे, त्यातच जिरे ॲड करून घेते आहे. सोबतच आपण जो कांदा बारीक कापला होता तो ॲड करून घेऊ. हळद, हिंग आणि गरम मसाला 2 मिनिटाकरता हे मसाले परतून घेऊ आणि मग ह्यात आपण जे वाटण तयार केलं होतं ते ॲड करूया. हे वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे छान तेल सुटोसपर्यंत. ह्यात थोडं मीठ ॲड केलेलं आहे मी. तेल सुटोसपर्यंत व्यवस्थित याला तयार करून घ्या. तुम्ही बघू शकता याला छान तेल सुटतंय. यातच मी आता गूळ ॲड केलेला आहे. थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. ज्या भांड्यात मी वाटण काढलं होतं त्यातच थोडं पाणी ॲड करून मी ते पाणी ह्यात ॲड केलेलं आहे. आपण जे नारळाचं पाणी ठेवलं होतं तेही ॲड करून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता ह्यात आपण जी मलाई काढली होती नारळाची ती ॲड करूया. मी इथे 3 नारळाची मलाई ॲड करून घेते आहे. एका नारळाच्या मलाईकरता तुम्हाला 1.5 वाटी वाटण खूप होतं, तर हे लक्षात ठेवा. आता आम्ही खूप लोकं असल्यामुळे मी इथे वाटण जास्त केलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. दगडफूल आणि खडे मसाले ॲड केल्याने या भाजीची चव खूप छान येते. नॉनव्हेज लवरला ही भाजी खूप आवडेल. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता वरतून मस्त कोथिंबीर ॲड करू आणि जेवताना नक्की लिंबू ॲड करा, त्याने या भाजीची चव अजूनच वाढते. तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.